Hi family, good morning. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे दही वड्यांची रेसिपी. तीही झटपट होणारे, कमी साहित्यात तोंडात घालताच विरघळणारे परफेक्ट असे दही वडे. चला तर पाहूया संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर पाहूया दही वड्यांची रेसिपी. दहीवडे बनवण्यासाठी मी घेतली इथे दोन वाटी उडदाची डाळ. ही चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत घातलेली. तुम्हाला जेवढे दहीवडे हवे असतील तेवढी तुम्ही डाळ भिजत घालू शकताय. मी इथे दोन वाटी घातलेली आहे. त्यानंतर ही मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे, एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. चला आता आपण ही वाटून घेऊ. हे बघा, अशी आपल्याला ही वाटायची आहे, जास्त पाण्याचा वापर आपण इथे केलेला नाही. त्यानंतर इथे मी दही घेतलेलं आहे. दही घेतलेलं आहे साधारण दोन वाटी घेतलेलं आहे दही. हे दह्याची व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे पहिला चॅनलवर, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे पिठी साखर घेणार आहोत आपण. जेवढं तुम्हाला गोड आवडत असेल तेवढी पिठी साखर घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ आणि ही आता व्यवस्थित आपल्याला चाळणीतून हे दही, साखर आणि मीठ व्यवस्थित गाळून घ्यायचंय. दही हे बघा, हे मिक्स करून व्यवस्थित गाळून घ्यायचं. याच्याने काय होतं, दही असं ते एकदम सॉफ्ट होतं आणि गुट्टे असतात त्या मोडून जातात आणि आपल्याला परफेक्ट दही जे दही वड्यासाठी लागतं लस्सीप्रमाणे तसं तयार होतंय. बघा आता हे आपण असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. चला आता हे फ्रीजमध्ये ठेवू. त्यानंतर इथे मी पाणी घेतलेलं आहे बघा आणि ते चांगलं आपल्याला बॉईल करून घ्यायचंय व्यवस्थित. त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा हिंग आणि एक चमचा मीठ आणि हे व्यवस्थित ढवळून आता हे पाणी आपण झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपण दहीवडे करेपर्यंत हे पाणी गरम राहील. चला आता हे झाकून ठेवू. त्यानंतर इथे बघा पीठ घेतलेलं आहे हे आणि हे चांगलं फेटायचं आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत फेटायचं आहे. साधारण पाच मिनिटं तरी हे आपल्याला फेटायचं आहे. हे बघा, हे फेटलं, हे परफेक्ट झालं हे आपल्याला कसं कळतं, तर पिठाची साईज पण वाढलेली आहे बघा आणि कलर पण चेंज होतो, व्हाईट होतो कलर आणि लगेच पडत नाही बघा हातातून नाही, म्हणजे समजायचं आपलं पीठ तयार आहे. दुसरं म्हणजे एक पाणी घ्यायचं एका बाउलमध्ये आणि थोडंसं पीठ टाकायचं. हे बघा, थोडंसं पीठ टाकायचं, ते वरती तरंगतंय म्हणजे आपलं परफेक्ट पीठ तयार आहे. खाली गेलं तर आपलं पीठ तयार नाही असं समजायचं. त्यानंतर एक चमचा आपण मसाला घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेली एक चमचा, काळी मिरी पावडर, जिरा पावडर, मीठ आणि ह्याच्यात थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. तो मी तुम्हाला दाखवायला विसरले.
आणि हा आपला मसाला तयार झालेला आहे. हा बघा, हा आपल्या दही वड्यासाठी मसाला तयार आहे. त्यानंतर तेल तापत ठेवलेलं आहे. हा मीडियम गॅसवर मी तेल तापत ठेवलेलं आहे. त्यानंतर स्लो करायची आहे गॅस आपल्याला दही वडे काढताना. पाण्यामध्ये असा हात बुडवायचा आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला जेवढे साईजचे दही वडे हवे असतील, छोटे मोठे, तेवढा पीठ घ्यायचं आहे आणि असे तेलात सोडायचे आहे. हे बघा, असं तेलात आपल्याला दही वडे सोडायचे आहेत. हे बघा, असे आपल्याला हळूहळू दही वडे सोडायचे आहेत. आता थोडासा आकार वाकडा तिकडा आला तरी घाबरू नका. पाण्यात टाकल्यानंतर आपण जे हिंगाचं आणि मिठाचं पाणी केलंय त्याच्यात नंतर ते फुगल्यानंतर गोल होतात. हे बघा, आणि आपल्याला स्लो गॅसवरच हे भाजून घ्यायचे आहेत. फास्ट गॅस करायची नाही, नाहीतर आतून कच्चे राहतील आणि बाहेरून भाजले जातील. हे बघा, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहेत. मी असे एवढा कलर काढायचा आहे. त्यानंतर पाण्यात टाकायचे आहेत आणि पाच ते मिनिटं आपल्याला हे ठेवायचे आहेत. त्यानंतर याच्यात मी पुदिन्याचे पाणी टाकलेली आहे बघा, वास येण्यासाठी. आणि त्यानंतर यामधलं जेवढं शक्य असेल तेवढं पाणी काढून घ्यायचंय. हे बघा, आता मी कट करून तुम्हाला दाखवते कसे आले आहेत ते दही वडे, जे किती स्पॉन्जी झाले आहेत ते दाखवते. हे बघा, एकदम स्पॉन्जी झालेले आहे. जसा आपला ब्रेड असतो किंवा पाव असतो त्याप्रमाणे झालेले आहे स्पॉन्जी. परफेक्ट असे आपले दहीवडे तयार आहेत. नक्की घरी करून पहा. चला, आता कसे खायचे ते मी तुम्हाला दाखवते. चला, ते आपण इथे दहीवडे घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण बनवलेला मसाला टाकायचा आहे. जेवढा तुम्हाला आवडत असेल तिखट तेवढा मसाला टाकायचा आहे. त्यानंतर आपण चटणी टाकणार आहोत. चटणी, हिरवी चटणी, हिरवी चटणी टाकायची आहे. त्यानंतर ही खजूर आणि चिंचेची चटणी, याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आपण आता हे बनवलेलं दही, हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे बघा. असं आपल्याला परफेक्ट दही हवं आहे म्हणून आपण चाळणीने गाळून घेतलेलं. त्यानंतर स्टेप बाय स्टेप असे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. त्यानंतर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसंच चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका आणि दहीवडे कसे वाटतायत हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे मी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर करा.
म्हणजे घातले नाही तरी चालतील, पण डेकोरेशनसाठी चांगले लागतात आणि खायलाही चांगले लागतात. त्यानंतर याच्यावर शेवई टाकतात. आता मी तुम्हाला तोडून दाखवते किती सॉफ्ट आहे तो. बघा, अगदी तोंडात घालताच विरघळणारा असा dahi vada आपला तयार आहे. नक्की घरी करून ही रेसिपी पहा. Bye bye family.